घरगुती लाईट बिलाची वसुली मोठ्या प्रमाणात थकल्यानं राहुरी तालुक्यातील महावितरण कार्यालयाचे कर्मचारी आता ॲक्शन मोडवर आलेत. शासनाने शेतीचं लाईट बिल माफ केलं असलं तरी घरगुती लाईट बिलाची वसुली मोठ्या प्रमाणात थकली आहे. त्यामुळे आता राहुरी तालुक्यातील महावितरण कंपनीच्या विभागाने कर्मचाऱ्यांना वसुलीचा फतवा काढून सर्वच कर्मचारी ॲक्शन मोडवर आणलेत. राहुरी तालुक्याच्या पूर्व भागातील उमरे, ब्राह्मणी, वांबोरी, चेडगाव, मोकळ, ओव्हळ आदी गावातील घरगुती वीज कनेक्शन धारकाकडे लाखो रुपयांची वीज बिले थकल्याच्या कारणाने महावितरणने वसुलीची धडाडीची मोहीम सुरू केली आहे. त्यामुळे घरगुती वीज ग्राहकांमध्ये मोठी धांदल उडाली आहे. काही महिन्यांपूर्वीच महावितरण कंपनीने विद्युत पुरवठा करणाऱ्या सर्व्हिस लाईनमध्ये एरियल पंच केबलद्वारे विद्युत पुरवठा सुरू केला असल्यानं आता कोणत्याही ग्राहकाला आकडे टाकून लाईट वापरल्यावर बंदी आली आहे. महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्याकडून होत असलेल्या कार्यवाहीमुळे चांगल्या प्रकारची वसुली होत असल्याचं दिसून येत आहे. Junior engineer T R Bor, Lalit Patil, Ganesh Giri, Kishor Tamnar, Deepak Dhokane, Changdev Dhokane, Raju Dushing, Raju Dhokane आदी कर्मचारी या वसुली पथकात सहभागी आहे. प्रतिनिधी Jalinder Dhokane, news today twenty four, Rahuri.